सध्या कार्यरत असलेली कार्यकारिणीचे अध्यक्ष केशवराव मोरे, निवृत्त पोलीस अधिकारी, उपाध्यक्ष सूर्यकांत हांडे, पद्माकर लुले, विलास गायकवाड, सरचिटणीस राजेंद्र देशमुख तसेच कार्यकारी मंडळ व सदस्यांच्या अथक प्रयत्नाने आज बावीस सदस्यांची लाखो रुपयांची थकबाकी पेन्शन दुरुस्त करून त्यांना देण्यात आलेली आहे. सन अठराशे छप्पन्न साली पेन्शनधारक यांना पेन्शन देऊ नये असा शासनाचा आदेश झाला होता. त्या आदेशाला आव्हान देत ॲडव्होकेट वखारा यांनी न्यायालयात जनहित याचिका दाखल करून न्यायनिवाडा होत असताना सर्वोच्च न्यायालयाने असा निवाडा दिला की पेन्शनर यांना तुम्ही पेन्शन ही भीक देत नसून त्यांचा तो अधिकार आहे. असा निवड दिल्यानंतर सन एकोणीसशे त्र्याऐंशीपासून भारत देशांमध्ये पेन्शनर डे म्हणून साजरा केला जातो. निवृत्त पेन्शनधारक व फॅमिली पेन्शनधारक यांना त्यांच्या पेन्शनमध्ये असणारी तफावत दुरुस्त करून आर्थिकदृष्ट्या लाभ करून देण्याचा संकल्प केल्याप्रमाणे आज संस्थेचे काम चालू आहे. वयाची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण केलेल्या पेन्शनधारक सदस्यांची पेन्शनर डे रोजी यांचा यथोचित सन्मान करण्यात येतो. पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात येतात. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या क्षेत्रातील नामवंत वक्ते, डॉक्टर, वकील, ट्रेझरी अधिकारी यांना निमंत्रित करून त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यात येते. आरोग्याच्या दृष्टीने ज्या ज्या ठिकाणी शिबिरे घेण्यात येतात त्या त्या ठिकाणी त्यांना हजर करत असतो. मंगळवारी सायंकाळी चार ते सात या दरम्यान सालाबादप्रमाणे पेन्शनर डे साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून सलील झवेरी, Grand Ambassador Ambernath Municipal Council advocate तसेच छाया रुग्णालयाचे डॉक्टर शशिकांत डोडे यांना आमंत्रित करण्यात आले होते. त्यांनी सदस्यांना आपले आरोग्य, आपले जीवन, कायदेशीर येणार येणाऱ्या अडचणींना तोंड कसे द्यावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच ॲडव्होकेट संदीप भराडे यांनीही मोलाचे मार्गदर्शन केले. सदर कार्यक्रम पूर्णत्वास नेण्यासाठी वसंत पाटील, विलास गायकवाड, भगवंत बडगुजर, महाजन, खंडू पाटील यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे पदसिद्ध अध्यक्ष केशवराव मोरे यांनी संस्थेच्या चाललेल्या कार्यप्रणाली संदर्भात आजपर्यंत केलेल्या संस्थेच्या कार्याचा आढावा आणि यापुढे संस्थेची उद्दिष्टे व सभासदांकडून सहकार्य कशाप्रकारे असावे यावर मार्गदर्शन केलं. सदर संस्थेमध्ये महाराष्ट्र राज्यातून निवृत्त झालेले पोलीस कर्मचारी अधिकारी, तांत्रिक शाखेतील कर्मचारी अधिकारी, महसूल खात्यातील कर्मचारी अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण खाते अशा वेगवेगळ्या खात्यातील सदस्य सभासद असून त्यांना आर्थिकदृष्ट्या फायदा करून देण्यात आलेला आहे.
नागरिक केलं आणि सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसं नोटीस गॅजेट झालेलं आहे. तर आपल्याला मार्गदर्शन मान्यवर करतीलच.
कार्यक्रमात उपस्थित या असोसिएशनचे अध्यक्ष मोरे साहेब, वसंत पाटील साहेब, त्याचबरोबर मान्यवर ॲडव्होकेट भराडीजी व इतर इथे उपस्थित माझे मित्र प्रसाद भिडेजी व त्याचबरोबर पोलीस टाईम्सचे आमचे मित्र व त्याचबरोबर उपस्थित जे वयाने जरी मोठे असतील तरी मनाने चिरतरुण असलेले सर्व इथे वडीलधाऱ्यांना मी सलील झवेरी, ब्रँड अँबॅसेडर, अंबरनाथ नगर परिषद स्वच्छ सर्वेक्षणतर्फे सर्वप्रथम स्वच्छ नमस्कार. शब्द असं छान आलेला आहे, पेन्शन म्हणजे नो टेन्शन. पेन्शन आहे म्हणून ह्या वयात सुद्धा तुम्ही आत्मनिर्भर आहात. ऑन the contrary तुम्ही चिरतरुण आहात. असे कित्येक तरुण आहेत आज की ज्या ज्यांची वय पंचवीशी असतील, वीस पंचवीस तीस मधले असतील, पण त्यांनाही आज उत्पन्न घ्यायला, त्यांना रोजगार घ्यायला आजही कठीण जात असेल, पण त्यांच्यापेक्षाही तुम्ही आज आत्मनिर्भर आहात. तर सर्वप्रथम पुन्हा एकदा पेन्शन डे निमित्त तुम्हा सर्वांना माझ्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे माझे मित्र सहकारी सलील झवेरी साहेब, आपल्या पेन्शनर संघाचे अध्यक्ष मोरे साहेब आणि उपस्थित सर्व पेन्शनधारकाहो, बोलणं पण <laughs> योग्य वाटत नाही आज, कारण एवढे तुम्ही सगळेजण जोशाने जमा झालेले आहात तर पेन्शन हा शब्दच तुम्हाला लागू होत नाही मुळात. <laughs> तरी तुम्हाला या पेन्शन डेच्या खूप खूप शुभेच्छा. सांगायला एक अभिमान वाटेल आणि थोडं दुःखही वाटतं. गेल्या वर्षीच माझ्या वडिलांचं निधन झालं. ते त्र्याऐंशी वर्षांचे होते आणि त्यांनी उत्कृष्ट अशी पेन्शन घेतली नगरपालिका. पेन्शन धारकाने पेन्शन पर्यंत पोहोचणं, त्याच्या सेवानिवृत्तीच्या कालावधीपर्यंत व्यवस्थित कुठलाही डाग न लागता पोहोचणं आणि मग पेन्शन घेणं, हे जे स्वप्न असतं हे मला असं वाटतं बसलेल्या सगळ्यांचं पूर्ण झालेलं असेल. कारण सगळ्यात महत्वाचं हेच असतं का आपण जी आपली सेवा देत आहोत त्या सेवेतनं आपण लोकांची सेवा करत असताना आपल्या कुटुंबांचं आणि आपलं देखील रक्षण कसं करतो हे खूप महत्वाचं असतं. कारण म्हटलं जातं का सरकारी नोकरी म्हणजे आळवावरचं पाणी आहे, कधी काय घडेल कधी काय घडेल सांगता येत नाही. आणि त्याच्यातून पण तुम्ही त्या दिव्यातनं निघता आणि त्या दिव्यातनं निघाल्यानंतर जी एक राहिलेली जगण्याची राहिलेली ज्या गोष्टी असतात त्या आपण नक्की कुठेतरी पूर्ण करू या अपेक्षा असतात. आणि त्या अपेक्षेतून पुढे ज्या पेन्शनमधून आपण जो उपभोग घेतो त्यासाठी तुम्हा सर्वांना माझ्या खूप सुदृढ शुभेच्छा आहेत.
देतात. तर मी अध्यक्षांच्या वतीने व आपल्या संघटनेच्या वतीने त्यांना या कार्यक्रमामधून रजा देण्याच्या अध्यक्षाच्या वतीने आम्ही त्यांना रजा देतो. त्यांचे आभार मानले की त्यांनी उपस्थिती प्रातिनिधिक उपस्थिती दाखवली. त्याचप्रमाणे म्युनिसिपल काउन्सिलचे अँबॅसेडर श्री सलीलभाई जवेरी साहेब यांना सुद्धा जाणे अत्यंत आवश्यक आहे, कारण यांच्या कामाच्या ज्या प्रथा आहेत त्या वेगळ्या, त्यांचा शेड्यूल आहे ते ठराविक असतं, तरी सुद्धा त्यांनी वेळेत वेळ काढून आपल्याला अर्धा तास जास्त दिल्याबद्दल आम्ही संघटनेतर्फे त्यांचे आभार मानतो.
खूप छान आणि थोडक्यात मार्गदर्शन करणारा, कसं जगावं हे सांगणारा, आनंदी असा छान झाला.
सर, सदरचा कार्यक्रम हा अचानक घाई गर्दीमध्ये आम्हाला अरेंज करताना थोडा विलंब झाला, कारण त्याला ज्येष्ठ नागरिक म्हणजे निवृत्त ही वयोवृद्ध असल्यामुळे कुठल्याही वेळेला आपल्याला तेवढ्या तत्परतेने कार्यक्रम करता येत नाही, म्हणून थोडा यावेळेला जनसंख्या कमी होती. पण जवळजवळ चौदाशे आमचे मेंबर आहे, दोनशे अडीचशे ते तीनशे मेंबर असतात. आणि विशेष म्हणजे आमच्या कार्यक्रमाला हॉल नसल्यामुळे आणि आम्ही घाई गर्दीने या दिवसाचं महत्त्व जाणून आम्ही या ठिकाणी तो कार्यक्रम घेतलाय. परंतु जी लोक आली होती ती <clears throat> गर्दी होती, हौशी होती आणि त्यांना समाजाबद्दल आणि त्यांच्या कुटुंबाबद्दल आदर असलेली अशी होती, एवढंच मी आपल्याला सांगेन.
आज सेवानिवृत्त वेतनधारकांचा सेवा संघ आमचे या संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री केशव केशवरावजी मोरे साहेब यांनी व देशमुख साहेब सरचिटणीस, त्याचप्रमाणे हंडे साहेब व आमचे सहकारी विलासराव गायकवाड या सर्वांनी मिळून शेवटच्या तीन दिवसात आयोजन केलेलं आहे. कारण असं आहे की संघटनेचे जे कामकाज पाहत होते मॅडम गौडा मॅडम यांनी राजीनामा दिला असल्या कारणाने अध्यक्षांनी अजून तो राजीनामा काही स्वीकारलेला नाहीये. त्याविषयी पदाधिकाऱ्यांची मीटिंग होणार आहे, त्या मीटिंगमध्ये त्या विषयावर चर्चा होईल. सध्या माननीय अध्यक्षांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवलेली आहे खजिनदार म्हणून, ती मी यांच्या सर्वानुमते त्या होणाऱ्या मीटिंगमध्ये स्वीकारीन अशी मी ग्वाही देतो. आणि सदरचा हा कार्यक्रम अतिशय तुटपुंजे वेळात साजरा केला. अध्यक्षांचा मी मनोभावे आभार मानतो. सर्वांचे मन जिंकलेले आहे त्यांनी, त्यांची भाषण शैली, त्यांची शरीर शैली, शरीरयष्टी याबाबत मान्यवर श्री सलील जवेरी साहेब व तसेच ॲडव्होकेट श्री संदीप भराडे साहेब यांनी वाहवा केली. हा त्यांच्या शरीरयष्टीचा बोध घेण्यासारखा आहे. हा संघ जो आहे तो सेवानिवृत्त लोकांचा आहे. लोकांनी कसं राहावं याबद्दल येणाऱ्या मान्यवरांनी चांगलं मार्गदर्शन केलं. त्या मार्गदर्शनच्या आम्ही परिपूर्ण पाठपुरवठा करू. माननीय श्री जवेरी साहेब यांनी फाउंडेशन मुलांचं कसं असावं याबाबत ज्येष्ठ नागरिकांना मार्गदर्शन केलं, त्याचा अनुकरण नक्कीच करू. त्याचप्रमाणे संदीप भराडे साहेबांनी मोबाईलवर जास्त कोणाचे संपर्क ठेवू नये, जर ठेवला तर अनोळखी माणसाचे ठेवू नये, ठेवला तर जो ओळखीचा आहे, ज्याच्या आपल्याशी कॉन्टॅक्ट आहे, संबंध आहे, याच माणसाशी संबंध ठेवा, यांचं त्यांनी जे मार्गदर्शन केलं ते सुद्धा आम्ही आमच्या मनावर बिंबवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे मी तसं वागण्याची तजवीज ठेवलेली आहे. आज आजचा कार्यक्रम हा खूप छान, सौजन्य सर्वांच्या मते खूप छान व सर्वांना हास्य गोळ्यात काही गोष्टी ज्या सांगितल्या गेल्या, लोकांच्या फिटनेस बाबत कसं वागावं याबाबत सर्व सर्वांनी त्याच्यात सहभाग घेतलेला या मीटिंगमध्ये. तर बघूया आता पुढे आमच्यावर जी जबाबदारी टाकलेली आहे खजिनदार आहे, खजिनदार म्हणून, तर या परत एकदा त्याचा पुन्हा विचार करण्यात येईल. आमच्या या सगळ्या संघटनेच्या मध्ये जी मीटिंग होणार आहे त्या मीटिंगमध्ये, आणि बाकीची जी काय असेल ते पदक अशी अध्यक्ष कोणाला काय देतील हे अजून त्याच्यात निवडलं जाईल. म्हणून आजचं ही मीटिंग खूप चांगली झालेली आहे. मी जय जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गा.